लय भारी आहे. कधी आणले? होय, कधी आणले? ऐ, आज का घातले तरी?
मला फोटो काढायचं.
माझ्या बायकोला लय भारी घातले.
फोटो काढायचं मला.
मग काढून घे ना.
व्हिडिओ करतो.
हा, करतो. तर माझ्या पत्नीने हे आज भारी घातले है ना. तर माझ्या बहीण भावानं, तुमची बहीण छान दिसते ना, है ना. ती म्हणते फोटो काढायचे, तर फोटो काढू आपण एक.
कशा आहात भावांनो बहिणींनो तुम्ही? आत्ताच उठलोत आम्ही, आत्ताच सर्व काय उरकलं, आत्ताच परीला घेऊन गेलतो टरबूज आणायसाठी. टरबूज आणलं, फ्रीजमध्ये गार होण्यासाठी ठेवले टरबूज. आता चहा तयार होतोय आमच्या घरामध्ये. ठीक आहे, बालिकांनी चहा मांडलाय माझ्या बायकोनी, आणि बायको आता लय भारी आहे माझी. चहा पिणार आहेत आम्ही दोघं. काही माझी वाईफ आहे. परी बघा, तिला टरबूज म्हणजे
कपडे दाबू.
हा, टरबूज कापायची म्हणते ती. अजून टरबूज गार नाही झालं, आत्ताच आणलं एवढं. हा बाई, आत्ताच आणलं एवढं, गार होते ना थोडं. हा बघा, लहान लेकराला दमच निघत नाही.
काय दाबू?
टरबूज खायचे म्हणते लगेच. टबू खायची बघा, टरबूज खायची म्हणते परी.
दाबू खा.
दमच निघत नाही परीला आमच्या, लय अवघड आहे. इथं चाललंय चहाचं, चहा वाटायचं चाललंय.
दाबू का? दाबू का? दाबू का? दाबू का? दाबू का?
टबू खा, ते आता फ्रीज मध्ये घुसती का?
दाबू खा.
फ्रीज उघडा राहिला खराब होतं परी. चल इकडे चल.
दाबू खा.
ए यार, ते टरबूज पाहिजे म्हणती, बघ ना ती, बघ तिकडं.
दाबू.
चल मी देते.
अरे ते गार नाही झालं टरबूज, काहीच नाही. हा काय गार नाही झालं ते टरबूज. होय, देते कापूनच. ठीक आहे, कापायला लागले टरबूज. पोरगी दमच खायना, त्यामुळं टरबूज ते म्हणले देते मी टरबूज.
मम्मी दाबू बो.
कसं निघते काय माहित टरबूज. खाऊन बघ बरं, लाल आहे का टरबूज?
Dabu.
टरबूज लाल आहे पण गोड आहे का बघ बरं खाऊन.
Dabu.
त्याला बॅग काढून दे, परीला बॅग काढून देते ती.
Dabu. Dabu.
तर मंडळी, मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, या तुम्ही पण टरबूज खायला.
Dabu. Dabu. Daddy.
आम्ही आता टरबूज आणलेले बघा.
थांब बच्चा.
बच्चा काय थांबानाच, बच्चाला लय टरबूज आवडत. बघ, बघितलं तू खाऊन टरबूज? तर कशी तुम्हाला वाकडं दाखवते बहीण भावांनो, ए करते. चल ना चहा प्यायला. छान आहे ना? छान आहे म्हणते टरबूज परी. छान आहे ना? छान आहे.
9 I
छान आहे म्हणते परी, टरबूज छान आहे.
Dabu. 99 Dabu.
आता आम्ही चहा पितो आणि परी टरबूज खाते. तर चला मग बहीण भावांनो, आता चहा पितो मी आणि उरकितो. आता मला पण दुकानात जायचंय परत आता उरकून. तर पुन्हा भेटूया बहीण भावांनो. कमेंट सेक्शनमध्ये सांगा तुम्ही चहा पिलात का, कसे आहात, बरे आहात का? आमची परी पण तुम्हाला बाय बाय करते. ठीक आहे, परी बाय बाय करते, छान आहे म्हणते टरबूज. तर चला, हां टबू छान आहे ना?
Dabu. Dab. No. Kade dabu pai.
हां टबू छान आहे म्हणते ती. तर चला, बाय बाय.